City news, वसा जनसेवेचा.
ख्रिसमस हा एक प्रमुख ख्रिस्ती सण असून तो दरवर्षी 25 डिसेंबर या दिवशी येशू ख्रिस्त यांचा जन्मदिन म्हणून जगभरात साजरा केला जातो. ख्रिश्चन श्रद्धेनुसार नाताळ हा सण 12 दिवसांच्या ख्रिसमस टाईड नावाच्या पर्वाची सुरुवात करतो. येशूंनी संपूर्ण समाजाला प्रेम आणि मानवतेची शिकवण देणारे येशू हे ख्रिस्ती धर्माचे संस्थापक मानले जातात. आज ख्रिसमस निमित्त शहरातील चर्च ऑफ the नेझरीन येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी, रेव सुहास गुर्जर, रेव सुरेश पळसकर, डॉक्टर सालोमन गुर्जर, अभिजित गुजर यांसह ख्रिस्ती समाज बांधव यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी येशू ख्रिस्तांचे स्मरण करून प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते केक कापून येशू ख्रिस्त यांच्या जयंतीचा उत्सव साजरा करण्यात आला.
आज ह्या ठिकाणी आम्ही सर्व ख्रिस्ती बांधव ह्या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत, ते ह्यासाठी की आज प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्मोत्सव आम्ही सर्व आनंदाने साजरा करण्यासाठी ह्या ठिकाणी आम्ही एकत्र आलेलो आहोत. केवळ प्रियानो आम्हीच नाही, तर आमच्या ह्या वर्ल्डमध्ये, पूर्ण वर्ल्डमध्ये आजचा हा ख्रिस्त जयंती उत्सव साजरा करत आहोत. परमेश्वर परमेश्वराचा जन्म आमचं तारण व्हावं म्हणून परमेश्वराने जन्म ह्या भूतलावर घेतलेला आहे. कुणाची जात त्याला बदलायची नाही, कुणाचा धर्म त्याला बदलायचा नाही, त्याला फक्त आम्हा मानवाला बदलायचं आहे. आम्हा मानवामध्ये जी आमच्यामध्ये जे घाणेरडं आहे, जे मन आमचं घाणेरडं आहे, ते मन परमेश्वर आमचं आम आम ते त्याला बदलायचं आहे. आणि म्हणून ह्या भूतलावर त्यांनी ह्या ठिकाणी जन्म घेतलेला आहे. कुणाला संपवण्याकरता नाही, कुणाला खतम, कुणाचा नाश करण्याकरता नाही, कुणाला मारून टाकण्याकरता नाही, तर प्रभू ख्रिस्त हा सर्वांना मानव प्राण्या, सर्व, फक्त ख्रिस्तीच नाही, सर्व मानव प्राण्याला बदलून टाकण्याकरता परमेश्वराने ह्या भूतलावर जन्म घेतलेला आहे. आणि हा जो जन्म आहे, हा जो प्रभू ख्रिस्त आहे, हा शांतीचा राजा आहे. ह्याला शांतीचा देवदूत असं म्हटलेलं आहे. आणि नक्कीच आम्ही ज्या ज्या ठिकाणी गडबडी आत्मे होतात, ज्या ज्या ठिकाणी गडबड होत असेल, त्या ठिकाणी आम्ही प्रार्थना करतो आणि त्या ठिकाणी शांतता परमेश्वर आम्हाला प्रोव्हाइड करतो. त्याबद्दल परमेश्वराचे आम्ही मनापासून आभार मानतो. आजच्या ह्या नाताळानिमित्त, आजच्या ख्रिसमस निमित्त सर्व सर्व मानव जातीला हार्दिक शुभेच्छा मी देतो. ज्याप्रमाणे आम्ही देवावर विश्वास ठेवणारे आहोत, ज्याप्रमाणे आम्ही आमच्या एकाच देवावर आम्ही विश्वास ठेवून जे काय आम्ही त्याला मागतो, तो म्हणतो मागा म्हणजे तुम्हाला मिळेल आणि तो आम्हाला देतो. हा विश्वास आमचा आहे. Thank you.
City news Buldhana.